नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं भक्ती भाव कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लवकरच म्हणजे अवघ्या एका महिन्यात 2026 हे वर्ष सुरू होणार आहे. तर येत्या वर्षात कोणते सण कधी आलेले आहेत ही सर्व माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नवीन वर्षाची सुरुवात होत आहे 1 जानेवारीला म्हणजे गुरुवारी. तर जानेवारीमध्ये पौष आणि माघ हे दोन मराठी महिने असणार आहेत. तर पौष पौर्णिमा येत आहे 3 जानेवारीला म्हणजे शनिवारी. त्यानंतर वर्षातील पहिली अंगारक संकष्ट चतुर्थी येत आहे 6 जानेवारीला मंगळवारी. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती येत आहे 14 जानेवारीला म्हणजे बुधवारी. त्यानंतर पौष अमावस्या येत आहे 18 जानेवारीला रविवारी आणि 19 जानेवारीपासून माघ मराठी महिना सुरू होणार आहे. या माघ महिन्यात येत असते ती म्हणजे श्री गणेश जयंती. यालाच तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. तर श्री गणेश जयंती येत आहे 22 जानेवारीला म्हणजे गुरुवारी. या महिन्यातील पहिली एकादशी असणार आहे मकर संक्रांती दिवशीच म्हणजे 14 जानेवारीला बुधवारी. 26 जानेवारी येत आहे सोमवारी. त्यानंतर दुसरी एकादशी येत आहे 29 जानेवारीला गुरुवारी. अशा प्रकारे 31 जानेवारीला म्हणजे शनिवारी हा महिना संपणार आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्याची सुरुवात होत आहे 1 फेब्रुवारीला रविवारी आणि या दिवशी असणार आहे माघ पौर्णिमा. या फेब्रुवारी महिन्यात माघ आणि फाल्गुन हे दोन मराठी महिने येणार आहेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यातील चतुर्थी येत आहे 5 फेब्रुवारीला म्हणजे गुरुवारी. माघ कृष्ण महिन्यातील एकादशी येत आहे 13 फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी आणि रविवारी म्हणजे 15 फेब्रुवारी या दिवशी महाशिवरात्री असणार आहे. त्यानंतर माघ अमावस्या येत आहे 17 फेब्रुवारीला म्हणजे मंगळवारी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती येत आहे 19 फेब्रुवारीला तारखेप्रमाणे गुरुवारी.
दुसरी एकादशी येत आहे आमलकी एकादशी
27 फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी. 18 फेब्रुवारीपासून फाल्गुन महिना लागणार आहे. अशा प्रकारे 28 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी हा महिना संपत आहे. त्यानंतर मार्च महिना सुरू होत आहे 1 मार्चला रविवारी आणि लगेचच सोमवारी म्हणजे 2 मार्चला होळी असणार आहे. फाल्गुन पौर्णिमा येत आहे 3 मार्चला म्हणजे मंगळवारी आणि या दिवशी असणार आहे धुलिवंदन.
मार्च महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे 6 मार्चला म्हणजे शुक्रवारी. मार्च महिन्यात फाल्गुन आणि चैत्र हे मराठी महिने असणार आहेत. त्यानंतर या महिन्यातील पहिली एकादशी येत आहे 15 मार्चला रविवारी, पापमोचनी एकादशी. त्यानंतर फाल्गुन अमावस्या 18 मार्चला बुधवारी सकाळी सुरू होत आहे आणि 19 मार्चला सकाळी ती अमावस्या संपणार आहे आणि लगेचच म्हणजे 19 मार्चला चैत्र महिन्याची सुरुवात होत आहे. चैत्र महिन्याची सुरुवात म्हणजेच आपला महत्त्वाचा सण गुढीपाडवा. या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि हा गुढीपाडवा सण येत आहे गुरुवारी 19 मार्चला. त्यानंतर 21 मार्चला शनिवारी रमजान ईद येत आहे. पुढे श्री रामनवमी येत आहे 26 मार्चला गुरुवारी. त्यानंतर या महिन्यातील दुसरी एकादशी येत आहे 29 मार्चला रविवारी आणि 31 मार्चला भगवान महावीर जन्मकल्याणक असणार आहे मंगळवारी. आणि अशा प्रकारे 31 मार्चला हा महिना संपत आहे. त्यानंतर एप्रिल महिन्याची सुरुवात होत आहे बुधवारी आणि 2 एप्रिलला म्हणजे गुरुवारी हनुमान जन्मोत्सव येत आहे. त्यानंतर 3 एप्रिलला शुक्रवारी असणार आहे गुड फ्रायडे. एप्रिल महिन्यात चैत्र आणि वैशाख हे दोन मराठी महिने येत आहेत. 5 एप्रिलला रविवारी असणार आहे संकष्ट चतुर्थी. तसेच या दिवशी ईस्टर संडे असणार आहे. या महिन्यातील पहिली एकादशी येत आहे 13 एप्रिलला सोमवारी. त्यानंतर 14 एप्रिलला मंगळवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असणार आहे. चैत्र अमावस्या येत आहे 17 एप्रिलला शुक्रवारी आणि 18 एप्रिलपासून शनिवारी वैशाख महिन्याची सुरुवात होत आहे. आणि या महिन्यातील सण म्हणजे अक्षय तृतीया, तो येत आहे 19 एप्रिलला रविवारी. पुढे या महिन्यातील दुसरी एकादशी येत आहे 27 एप्रिलला सोमवारी आणि 30 एप्रिलला गुरुवारी एप्रिल महिना संपत आहे. त्यानंतर मे महिन्याची सुरुवात होत आहे महाराष्ट्र दिनपासून 1 मे पासून आणि 1 मे येत आहे शुक्रवारी. याच दिवशी बुद्ध पौर्णिमा असणार आहे म्हणजेच वैशाख पौर्णिमा. या महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे 5 मे या दिवशी मंगळवारी आणि ही आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. ही या वर्षातील दुसरी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. मे महिन्यात वैशाख आणि अधिक ज्येष्ठ असे दोन मराठी महिने येत आहेत. अधिक ज्येष्ठ म्हणजे या महिन्यात अधिक महिन्याची सुरुवात होणार आहे, म्हणजेच धोंड्याचा महिना.
तर मे महिन्यातील पहिली एकादशी येत आहे अपरा एकादशी 13 मेला बुधवारी आणि त्यानंतर 16 मेला शनिवारी वैशाख अमावस्या येत आहे. आणि 17 मेपासून म्हणजेच रविवारपासून अधिक ज्येष्ठ महिना म्हणजेच धोंड्याचा महिना सुरू होत आहे. या महिन्यातील एकादशी येत आहे 27 मेला बुधवारी आणि 31 मेला असणार आहे अधिक ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे रविवारी. त्यानंतर जून महिन्याची सुरुवात होत आहे सोमवारी. तर अर्धा धोंड्याचा महिना हा मेमध्ये आलेला आहे आणि अर्धा महिना हा जूनमध्ये आलेला आहे. तर जून महिन्यातील संकट चतुर्थी येत आहे 3 जूनला बुधवारी. जून महिन्यात अधिक ज्येष्ठ आणि निजज्येष्ठ असे मराठी महिने येत आहेत. या महिन्यातील पहिली एकादशी येत आहे कमला एकादशी 11 जूनला गुरुवारी आणि त्यानंतर 15 जूनला म्हणजेच सोमवारी अधिक ज्येष्ठ अमावस्या असणार आहे. म्हणजे 15 जूनला अधिक महिना म्हणजेच धोंड्याचा महिना संपत आहे आणि 16 जूनपासून निजज्येष्ठ म्हणजेच आपला नेहमीचा ज्येष्ठ महिना सुरू होत आहे. त्यानंतर निर्जला एकादशी दुसरी एकादशी असणार आहे 25 जूनला गुरुवारी. 26 जूनला शुक्रवारी असणार आहे मोहरम म्हणजेच ताजिया. त्यानंतर 29 जूनला सोमवारी असणार आहे वटपौर्णिमा आणि 30 जूनला मंगळवारी जून महिना संपत आहे. पुढे जुलै महिन्याची सुरुवात होत आहे 1 जुलैला बुधवारी. जुलै महिन्यात निजज्येष्ठ आणि आषाढ हे दोन मराठी महिने येत आहेत. या महिन्यातील संकट चतुर्थी येत आहे 3 जुलैला शुक्रवारी. त्यानंतर या महिन्यातील पहिली एकादशी भागवत एकादशी येत आहे 11 जुलैला शनिवारी आणि हा ज्येष्ठ महिना संपत आहे 14 जुलैला मंगळवारी आणि 15 जुलैपासून आषाढ महिन्याची सुरुवात होत आहे. तर आता धोंड्याचा महिना आल्यामुळे पुढील सगळे सणवार हे थोडे थोडे पुढे ढकललेले आहेत. तर यावर्षी गणपती, नवरात्र, दिवाळी हे सर्व सण थोडे लेट येणार आहेत. तर आता चातुर्मासाची सुरुवात म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी येत आहे 25 जुलैला शनिवारी. त्यानंतर आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा येत आहे 29 जुलैला बुधवारी आणि 31 जुलैला जुलै महिना शुक्रवारी संपत आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याची सुरुवात शनिवारी 1 ऑगस्टपासून होत आहे आणि ऑगस्ट महिन्यात आषाढ आणि श्रावण हे दोन मराठी महिने येत आहेत. या महिन्यातील संकट चतुर्थी येत आहे 2 ऑगस्टला रविवारी आणि या महिन्यातील पहिली एकादशी कामिका एकादशी येत आहे 9 ऑगस्टला रविवारी.
त्यानंतर 12 ऑगस्टला बुधवारी आषाढ महिना संपणार आहे, म्हणजेच आषाढ अमावस्या आहे. आषाढ अमावस्येलाच दीपपूजन करतात, यालाच गथारी अमावस्या असेही म्हणतात. तर आपल्याला 12 ऑगस्टला दीपपूजन करायचे आहे. आणि 13 ऑगस्टपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. आता श्रावण महिन्यातील आपले सगळे सणवार 13 ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. 14 ऑगस्टला शुक्रवारी असणार आहे पतेती आणि 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन असणार आहे शनिवारी. याच दिवशी पारशी नूतन वर्ष असणार आहे. त्यानंतर श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी येत आहे 17 ऑगस्टला सोमवारी आणि पहिला श्रावण सोमवार असणार आहे 17 ऑगस्टला. तर त्याच्या आदल्या दिवशीच म्हणजे रविवारी 16 ऑगस्टला असणार आहे नागचतुर्थी उपवास म्हणजेच भावाचा उपवास. त्यानंतर श्रावण महिन्यातील एकादशी पुत्रदा एकादशी येत आहे 23 ऑगस्टला रविवारी आणि 26 ऑगस्टला बुधवारी असणार आहे ईद ए मिलाद. त्यानंतर श्रावण महिन्यातील पुढचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा रक्षाबंधन सुरू होत आहे 27 ऑगस्टला गुरुवारी आणि ही पौर्णिमा 28 ऑगस्टला शुक्रवारी संपणार आहे. तर रक्षाबंधन किंवा श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा हा सण 28 ऑगस्टला शुक्रवारी साजरा करायचा आहे. त्यानंतर या महिन्याची सांगता होत आहे 31 ऑगस्टला सोमवारी आणि 31 ऑगस्टला सोमवारी असणार आहे संकष्ट चतुर्थी. त्यानंतर सप्टेंबर महिन्याची सुरुवात होत आहे 1 सप्टेंबरपासून मंगळवारी आणि श्रावण महिन्यातील पुढील सण म्हणजेच गोकुळाष्टमी श्रीकृष्ण जयंती येत आहे 4 सप्टेंबरला शुक्रवारी आणि 5 सप्टेंबरला शनिवारी असणार आहे गोपाळकाला. सप्टेंबर महिन्यात श्रावण आणि भाद्रपद हे दोन मराठी महिने येत आहेत. तर 7 सप्टेंबरला सोमवारी असणार आहे एकादशी अजा एकादशी आणि हा असणार आहे श्रावणचा शेवटचा सोमवार. त्यानंतर श्रावण महिन्यातील शेवटचा सण म्हणजेच पिठोरी अमावस्या श्रावण अमावस्या पोळा हा सण 10 सप्टेंबरला गुरुवारी येत आहे. ही अमावस्या 11 सप्टेंबरला शुक्रवारी सकाळी संपणार आहे आणि त्यानंतर भाद्रपद महिन्याची सुरुवात होत आहे 12 सप्टेंबरला शनिवारी. आता 14 सप्टेंबरला सोमवारी हरतालिका तृतीया आणि श्री गणेश चतुर्थी हे एकाच दिवशी आलेले आहेत. तर आपल्याला हरतालिकेचा उपवास आणि गणपतीची स्थापना ही एकाच दिवशी करायची आहे. त्यानंतर 15 सप्टेंबरला मंगळवारी आहे ऋषीपंचमी.
आणि आपल्या सर्वांचा आवडतीचा सण म्हणजे ज्येष्ठा गौरी हा येत आहे 17 सप्टेंबरला. तर 17 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी आवाहन येणार आहे. त्यानंतर 18 सप्टेंबरला असणार आहे ज्येष्ठा गौरी पूजन आणि 19 सप्टेंबरला आहे ज्येष्ठा गौरी विसर्जन. पुढे 22 सप्टेंबरला मंगळवारी येत आहे परिवर्तिनी एकादशी आणि त्यानंतर 25 सप्टेंबरला शुक्रवारी असणार आहे अनंत चतुर्दशी. 26 सप्टेंबरला शनिवारी आहे भाद्रपद पौर्णिमा आणि त्यानंतर 27 सप्टेंबर रविवारपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. 27 सप्टेंबरला रविवारी आहे प्रतिपदा श्राद्ध. त्यानंतर 28 सप्टेंबरला सोमवारी द्वितीया श्राद्ध. त्यानंतर 29 सप्टेंबरला अंगारक संकष्ट चतुर्थी येत आहे मंगळवारी. या दिवशी आहे तृतीया श्राद्ध आणि भरणी श्राद्ध. तर ही या वर्षातील तिसरी अंगारक संकट चतुर्थी आहे. म्हणजे 2026 या वर्षात एकूण 3 अंगारक संकट चतुर्थी आल्या आहेत. ज्यांना कोणाला नव्याने चतुर्थीचे व्रत करायचे असेल, चतुर्थी धरायची असेल तर ते अंगारक संकट चतुर्थीपासून धरू शकतात. तर तसे या वर्षात तुम्हाला 3 चान्स मिळणार आहेत. त्यानंतर 30 सप्टेंबरला बुधवारी असणार आहे चतुर्थी श्राद्ध आणि पंचमी श्राद्ध आणि सप्टेंबर महिना संपत आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याची सुरुवात होत आहे गुरुवारी 1 ऑक्टोबरला आणि या दिवशी आहे षष्ठी श्राद्ध. त्यानंतर 2 ऑक्टोबरला शुक्रवारी आहे महात्मा गांधी जयंती तसेच सप्तमी श्राद्ध. नंतर अष्टमी श्राद्ध आहे 3 ऑक्टोबरला शनिवारी आणि 4 ऑक्टोबरला रविवारी आहे नवमी श्राद्ध. 5 ऑक्टोबरला सोमवारी आहे दशमी श्राद्ध आणि 6 ऑक्टोबरला येत आहे इंदिरा एकादशी आणि या दिवशी आहे एकादशी श्राद्ध. त्यानंतर 7 ऑक्टोबरला द्वादशी श्राद्ध बुधवारी आणि त्रयोदशी श्राद्ध येत आहे 8 ऑक्टोबरला गुरुवारी. चतुर्दशी श्राद्ध येत आहे 9 ऑक्टोबरला शुक्रवारी आणि त्यानंतर सर्पपित्री दर्श अमावस्या येत आहे 10 ऑक्टोबरला शनिवारी. तर ऑक्टोबर महिन्यात भाद्रपद आणि अश्विन हे 2 मराठी महिने येत आहेत. तर आपल्या नवरात्राची सुरुवात म्हणजेच घटस्थापना येत आहे 11 ऑक्टोबरला रविवारी. त्यानंतर नवरात्रातील सप्तमी येत आहे 18 ऑक्टोबरला रविवारी आणि दुर्गाष्टमी, महाष्टमी उपवास, महानवमी उपवास दोन्हीही एकाच दिवशी येत आहेत 19 ऑक्टोबरला सोमवारी आणि दसरा हा सण येत आहे 20 ऑक्टोबरला मंगळवारी. त्यानंतर या महिन्यातील दुसरी एकादशी पाशांकुशा एकादशी येत आहे 22 ऑक्टोबरला गुरुवारी. पुढे अश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा येत आहे 25 ऑक्टोबरला रविवारी.
त्यानंतर संकष्ट चतुर्थी येत आहे 29 ऑक्टोबरला गुरुवारी आणि 31 ऑक्टोबरला शनिवारी हा महिना संपत आहे. तर नोव्हेंबर महिन्याची सुरुवात होत आहे 1 नोव्हेंबरला रविवारी आणि आता या महिन्यात दिवाळी सण येत आहे, जो की आपल्या सगळ्यांचा एक मोठा सण आहे. नोव्हेंबर महिन्यात अश्विन आणि कार्तिक हे दोन मराठी महिने येत आहेत. तर 5 नोव्हेंबरला गुरुवारी आहे रमा एकादशी आणि याच दिवशी आहे वसुबारस. तर दिवाळीची सुरुवात होत आहे 5 नोव्हेंबरला गुरुवारपासून. त्यानंतर 6 नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे धनत्रयोदशी. त्यानंतर 8 नोव्हेंबरला रविवारी आहे नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजनही त्याच दिवशी आलेले आहे. या दिवशी असणार आहे पहिले अभ्यंग स्नान. तर आपला जो मेन दिवाळीचं लक्ष्मीपूजन आहे ते 8 नोव्हेंबरला रविवारी आलेले आहे. आणि ही अश्विन अमावस्या 9 नोव्हेंबरला दुपारी संपत आहे सोमवारी. त्यानंतर दिवाळी पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा असणार आहे 10 नोव्हेंबरला मंगळवारी. 9 आणि 10 नोव्हेंबरला अभ्यंगस्नान असणार आहे. त्यानंतर 11 नोव्हेंबरला आहे भाऊबीज बुधवारी. तर 5 नोव्हेंबरला दिवाळी सुरू होत आहे आणि 11 नोव्हेंबरला ती संपत आहे. त्यानंतर या महिन्यातील दुसरी एकादशी येत आहे 21 नोव्हेंबरला शनिवारी आणि कार्तिक पौर्णिमा म्हणजेच गुरु नानक जयंती येत आहे 24 नोव्हेंबरला मंगळवारी. तर जी मोठी एकादशी असते कार्तिक एकादशी ती 21 नोव्हेंबरला आहे. या दिवशी तुलसी विवाह सुरू होत आहे आणि कार्तिक पौर्णिमेला म्हणजे 24 नोव्हेंबरला तुलसी विवाह समाप्ती होत आहे. त्यानंतर या महिन्यातील संकट चतुर्थी येत आहे 27 नोव्हेंबरला शुक्रवारी आणि 30 नोव्हेंबरला सोमवारी हा महिना संपत आहे. पुढे डिसेंबर महिन्याची म्हणजेच वर्षातील शेवटच्या महिन्याची सुरुवात होत आहे 1 डिसेंबरला मंगळवारी. डिसेंबरमध्ये कार्तिक आणि मार्गशीर्ष हे दोन मराठी महिने येत आहेत. या महिन्यातील पहिली एकादशी आहे 4 डिसेंबरला शुक्रवारी. त्यानंतर कार्तिक अमावस्या असणार आहे 8 डिसेंबरला मंगळवारी आणि 9 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. या दिवशी असणार आहे देव दीपावली. त्यानंतर नागदिवे म्हणजेच नागपूजन आहे 14 डिसेंबरला सोमवारी आणि चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाचा सण येत आहे 15 डिसेंबरला मंगळवारी. या महिन्यातील दुसरी एकादशी म्हणजेच मोक्षदा एकादशी, मौनी एकादशी येत आहे 20 डिसेंबरला रविवारी आणि याच दिवशी असते गीता जयंती. तर या वर्षात मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही गुरुवारपासून होत आहे. तर पहिला गुरुवार येत आहे 10 डिसेंबरला, दुसरा गुरुवार असणार आहे 17 डिसेंबरला.
त्यानंतर तिसरा गुरुवार असणार आहे 24 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार असणार आहे 31 डिसेंबरला. पुढे पाचवा गुरुवार येईल जो 2027मध्ये येईल. दत्त जयंती हा सण असणार आहे 23 डिसेंबरला बुधवारी, म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा. त्यानंतर 25 डिसेंबरला शुक्रवारी आहे क्रिसमस नाताळ आणि डिसेंबर महिन्यातील शेवटची संकट चतुर्थी येत आहे 26 डिसेंबरला शनिवारी. आणि अशा प्रकारे 31 डिसेंबरला गुरुवारी हे वर्ष आणि हा महिना संपत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, भरभराटीचे, सुखदायी जावो.